नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर तुम्हाला सगळ्यांना एक माहिती सांगायची आहे आणि ती म्हणजे आता सध्या मी खूप बिझी आहे आणि कामामध्ये आहे, तर मी कोणाचाही फोन उचलणार नाही. जसं मला वेळ मिळेल तसं जे तुमचे मॅसेज असतात त्यांना मी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करीन. पण 15 तारखेपर्यंत मी खूप बिझी आहे, त्याच्यामुळं मला कुणीही फोन करू नये. आणि एक व्हिडिओ उद्या तुमच्यापर्यंत येईल, तो व्हिडिओ तुम्ही सर्वांनी नक्की बघावा. त्याच्यामध्ये खूप महत्त्वाची माहिती आहे. महत्त्वाची माहिती म्हणजे मी बऱ्याच जणांना कुंचम आणि अष्टलक्ष्मीचे दिवे दिलेले आहेत आणि त्या बायका आता फोन घेत नाहीत, मेसेज घेत नाहीत, त्यांच्यासाठी उद्या व्हिडिओ असणार आहे. तर या जगामध्ये कसे लोक असतात हे मी त्या व्हिडिओमधून तुम्हाला सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्याच्यानंतर त्या त्या गावातून त्यांना पोलीस स्टेशनमधून फोनसुद्धा जातील. तर उद्याचा व्हिडिओसुद्धा तुम्ही जरूर बघावा हीच एक नम्र विनंती आहे. आपण आपलं समजून प्रत्येकासाठी काही ना काही करण्याचा प्रयत्न करत असतो, पण ते पुढचे लोक आहेत ते फायदा घेण्याचा प्रयत्न करत असतात. तर या जगामध्ये विश्वास ठेवणं किंवा एकाला माणुसकी दाखवणंसुद्धा हे किती धोक्याचं आहे, किंवा एखाद्या मग माणसामुळे आपल्या घरावर किंवा आपल्यावर काय होऊ शकतं हे सगळं मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला, आज आहे शुक्रवार आणि नागपंचमी. शुक्रवार आणि नागपंचमी हा खूप मोठा योगायोग आलेला आहे, खूप मोठा सणसुद्धा आहे आणि सवासनी बायकांसाठी तर ही अत्यंत महत्त्वाची तर महत्त्वाचं आहेच. तर आज आपण बघा साडी, दागिने, गजरा, हार, फुलं सगळं सगळं कसं एकदम व्यवस्थित घालून आज आपण जसं तयार होतो तसंच आपल्या कुंचमला सुद्धा आपल्याला तयार करायचं आहे, कारण ती सुद्धा एक लक्ष्मी माताच आहे. तर मोगऱ्याचा हार घालायचा आहे, विधिवत आपण आज पूजा करून घ्यायची आहे. गुलाबाचं फूल अर्पण करायचं आहे, परत दिवा लावायचा आहे. तुपाच्या दिव्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होते. तुपाचा दिवा लावल्यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर लवकर प्रसन्न होते. त्याला थोडंसं गुलाबाचं अत्तरसुद्धा आपल्याला त्या दिव्याला लावायचं आहे आणि त्याच्यानंतर छान प्रकारे आपल्याला आपल्या कुंचमची पूजा करून घ्यायचं आहे. तर आज शुक्रवार असल्यामुळे आपल्या स्वामींनासुद्धा हिरवे कपडे वस्त्र मी परिधान केलेले आहेत आणि स्वामी बघा हिरव्या वस्त्रामध्ये छान दिसत आहेत आणि स्वामींनासुद्धा मी गजरा घातलेला आहे. त्याच्यानंतर पिवळे थोडीशी फुलं मिळालेली होती, हार ओवण्यासारखी नव्हती, त्याच्यामुळं फुलं जे आहेत ते स्वामींना अर्पण केलेले आहेत.
आणि ज्या वेळेस आपण कुठलीही सेवा करतो त्यावेळेस मनातून करायची, एकदम श्रद्धेने करा मैत्रिणीनो बहिणीनो, नक्कीच तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळतो. बऱ्याच ताईंना रिझल्ट छान मिळत आहेत कुंचम सेवेचे. तर तुम्ही सुद्धा कुंचमची सेवा करावी आणि त्याचा चांगला रिझल्ट मिळावा आणि तुमच्या घरामध्ये तुमच्या घरातील जी आर्थिक अडचण आहे ती संपावी, तुमच्या घराची सुद्धा भरभराटी व्हावी, हीच माझी अपेक्षा आहे आणि हीच विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना की तुम्ही सुद्धा कुंचमची सेवा करावी. आपल्या घरामध्ये कायम लक्ष्मी मातेचा वास राहावं असं प्रत्येकाला वाटत असतं. त्याच्यामुळं आपण प्रत्येकजण काही ना काही धडपड करत असतो, काम करत असतो, सेवा करत असतो, पूजा अर्चा करत असतो, पण काहींना त्या सेवेचं फळ मिळत नाही, काहींना त्या सेवेचं फळ मिळतं. तर तुम्हाला आता दर शुक्रवारी महालक्ष्मी अष्टक जे आहे ते 11 वेळेस बोलायचं आहे. दर शुक्रवारी एवढे श्रावण महिन्या संपेपर्यंत तुम्हाला महालक्ष्मी अष्टक आहे ते 11 वेळेस बोलायचं आहे. आणि ज्या आपण देवघरामध्ये दिवा लावतो, दारामध्ये दिवा लावतो, तुळशीपुढे दिवा लावतो, अगदी कुठेही तुम्ही दिवा लावत असाल त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक चुटकीभर, अगदी एक चुटकीभर तुम्हाला दालचिनीची पावडर टाकायची आहे. आणि तुमच्या घराच्या जवळपास कुठं वेखंड भेटत असेल तर ते तुम्ही मला नक्कीच सांगा, कारण हा वेखंड जे आहे त्या वेखंडाचा उपाय तुम्हाला मी रक्षाबंधनसाठी सांगणार आहे. आपल्या भावाची भरभराटी होण्यासाठी, भावाला सुद्धा कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नये असं ज्या बहिणींना वाटतं त्यांनी वेखंड कुठं भेटतं किंवा कुठं मिळेल ह्याची आत्तापासूनच चौकशी करावी आणि ते वेखंड जे आहे ते आपल्या घरामध्ये आणून ठेवावं, कारण त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि खूप छान हा सुद्धा उपाय आहे. तर तुम्ही वेखंड नीट लक्षात घ्या, वेखंड असं त्याचं नाव आहे आणि त्याला हिंदी म्हटल्यानंतर आपल्याला तिथं कळत नाही, तर असं वेखंड म्हटल्यानंतर कळतं. हे पूजेच्या दुकानामध्ये किंवा मसाल्याच्या दुकानामध्ये सुद्धा मिळतं. तर सगळ्यांना, सगळ्या बहिणींना एकच नम्र विनंती आहे, आज पंचमी झालेली आहे आणि आता येणारा सण जो आहे तो आपल्या आपल्या भावासाठी, आपला भाऊ आपला रक्षण करणारा रक्षाबंधन म्हणजे आपण आपल्या भावाला राखी बांधल्यानंतर भाऊ आपली रक्षा करत असतो, तर त्याच्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर तुम्ही पूजेच्या दुकानात किंवा मसाल्याच्या दुकानात जाऊन वेखंड किंवा वेखंड पावडर दोन्हीपैकी जे मिळेल ते तुम्हाला आणून ठेवायचं आहे. आणि ज्यांना ज्यांना वेखंड मिळेल त्यांनी कमेंट करून नक्की सांगायचे आहे की आम्हाला मिळालं. मी उपाय लवकरच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते.
तर आपल्याला बघा, कुठलाही दिवा लावल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं आहे की दालचिनीची पावडर टाकायची आहे आणि 11 वेळेस महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. महालक्ष्मी स्तोत्र एकदा तरी वाचायचं आहे, दर शुक्रवारी एकदा तरी वाचायचं आहे. त्याच्यानंतर श्रावण महिना चालू आहे, दररोज एक तरी अध्याय शिवलीला अमृतचं पारायण करायचं आहे. फक्त देवपूजा करायची. सकाळी देवपूजा झाल्यानंतर ज्याप्रमाणे आपण सारामृताचं पठण करतो त्याचप्रमाणे शिवलीलामृतचं जरी पठण सुद्धा पठण आपल्याला करायचं आहे. रोज एक अध्याय किंवा 3 अध्याय वाचले तरीसुद्धा चालतात. त्याचेसुद्धा एवढे काही नियम किंवा असं काही नसतं, कारण मी दर सोमवारी वाचते. आता श्रावण चालू आहे तर आता रोज माझं वाचन चालू आहे, पण इरी टायमाला सुद्धा माझं दर सोमवारी शिवलीलामृतचं 1 किंवा 3 अध्याय मला जसं शक्य होईल, कधी कधी पूर्ण पुस्तक म्हणजे पोथी जी आहे ती पोथी मी पूर्ण वाचत असते. तर आपल्याला श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृतचं पठण करायचं आहे, कारण या शिवलीलामृतच्या एक एक अध्यायाचं एक एक महत्त्व जे आहे ते अग्निगत आहे आणि याचासुद्धा आपल्याला खूप फळ मिळतं. आपले जे भोळे शंकर आहेत ते आपल्यावर खूप प्रसन्न होतात आणि आपल्याला त्यांचं वरदान नक्कीच प्राप्त होत असतं. तर आपल्याला शिवलीलामृतसुद्धा पठण करायचं आहे आणि आपल्या दारामध्ये दररोज एक दिवा आपल्याला लावायचा आहे आणि दिव्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडीशी दालचिनीची पावडर टाकायची आहे. म्हणजे आपण जेवढे आपल्या घरामध्ये दिवे प्रज्वलित करतो त्या दिव्यामध्ये तुम्हाला दालचिनीची पावडर नक्की टाकायची आहे. दालचिनी जी आहे लक्ष्मी खेचून आणण्याचं काम करत असते आणि दर शुक्रवारी कुठून ना कुठून मोगरा तुम्हाला नक्की आणायचा आहे आणि मोगरा आणून आपल्या लक्ष्मी मातेला अर्पण करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही लक्ष्मी मातेला सजवाल त्यावेळेस लक्ष्मी माताचं रूप बघा किती उठून दिसतं. आपल्याला वाटतं ही एक मूर्ती आहे किंवा ह्याच्यामध्ये काही जीव नसतो, पण खरी ताकद तर ह्याच्यामध्येच असते. त्याच्यानंतर तुमच्याकडं जो कुठलाही नैवेद्य असेल तो तुम्हाला सकाळी नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. नैवेद्य न दाखवता तसंच आपल्या देवांसमोर देवांना उपाशी ठेवायचं नाही. सकाळी अगदी दूध साखर ठेवा किंवा खडी साखर ठेवा किंवा साखर ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जे स्वयंपाक आपण बनवतो दुपारच्या जेवणासाठी, संध्याकाळच्या जेवणासाठी, तुम्ही ज्यावेळेस जेवण करता त्यावेळेस तुम्हाला जे सकाळी कुठलंही तुम्ही नैवेद्य दाखवलेला असेल तो नैवेद्य तुम्हाला साईडला काढून घ्यायचा आहे. आणि जो आपण जेवण बनवतो तो जेवणाचं ताट आपल्याला पूर्ण तयार करून आपल्या देवांना, सगळ्या देवांना प्रसाद किंवा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो प्रसाद म्हणून आपण सगळ्यांनी ग्रहण करायचा आहे.
ज्यावेळेस तुम्ही हा प्रसाद ग्रहण करचाल त्यावेळेस त्याच्यामध्ये देवी देवतांची ऊर्जा खूप असते. त्याच्यामुळं आपल्याला देवापुढं ठेवलेली कुठलीही वस्तू टाकून द्यायची नाही किंवा झाडाखाली फेकायची नाही, तर ती स्वतः आपणच खायची आहे. तर आपल्यासाठी आपण ताट तयार करायचं आहे आणि तेच ताट देवाला नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे आणि थोडा वेळ ठेवून परत आपल्याला ते ताट उचलून घ्यायचं आहे आणि आपण स्वतः ते ताट ग्रहण करायचं आहे किंवा घरातील सगळ्यांनी थोडं थोडं प्रसाद म्हणून घेतला तरीसुद्धा चालतो. तर आजची लक्ष्मी मातेची पूजा कशी झाली आणि माझी लक्ष्मी माता कशी दिसत आहे तर नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि वेखंड कोणाकोणाला मिळालं ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा की ताई मला मिळाले. तर श्री स्वामी.